गडहिंग्लज बनावट नोटा प्रकरणात मोठे रॅकेट, पश्चिम बंगाल पर्यंत प्रकरणाचे धागेदोरे. गडहिंग्लज पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांचा खुलासा.
ॲक्सिस बँक गडहिंग्लज शाखा या ठिकाणी दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री आकाश रिंगणे याने सतरा हजार पाचशे रुपयाच्या बनावट नोटा भरल्याबद्दल गडहिंग्लज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर चारशे छत्तीस ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे एकोणऐंशी एकशे ऐंशी याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला होता. सदर गुन्ह्यामध्ये आकाश रिंगणे व त्याच्यासोबतचा नितीन भैरू कुंभार यांना एकोणीस सहा दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली होती. सदर गुन्ह्याच्या अधिक तपासामध्ये गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार अशोक महादेव कुंभार राहणार चिकुडी याचं नाव निष्पन्न झाल्याने त्याला देखील या गुन्ह्यात अटक करण्यात आली. अशोक महादेव कुंभार याच्याकडच्या तपासामध्ये त्याच्याकडून बनावट नोटा घेऊन जाऊन वितरित करणारे दिलीप सिद्धप्पा पाटील, सतीश बसप्पा कंकणवाडे, बरमू पुंडलिक कुंभार यांना या गुन्ह्यात अटक करण्यात येऊन त्यांच्याकडूनही बनावट नोटा अशोक कुंभार यांनी दिलेल्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. अशोक कुंभार यांनी बनावट नोटा आणून त्या वितरित केल्यानंतर त्याचे पैसे तपसकुमार नरेंद्र प्रधान, मलिक शेख, टोनी झहीरुद्दीन शेख यांच्या अकाउंटवर पाठवल्याचे व त्यांच्याकडून याला पैसे आल्याचे निष्पन्न झाल्याने ओरिसा येथून तपसकुमार नरेंद्र प्रधान याला पोलीस उपनिरीक्षक मोरे यांनी ताब्यात घेऊन त्याला देखील या गुन्ह्याच्या कामी अटक करण्यात आलेली आहे दहा सात दोन हजार पंचवीस रोजी. अशोक कुंभार याच्या चौकशीत सदर बनावट नोटा ह्या पश्चिम बंगाल येथून कर्नाटक येथे येऊन तिथून त्या झहीर शेख याच्या मार्फतीने त्याच्याकडे येत असल्याचं निष्पन्न झाल्याने या टोनी झहीरुद्दीन शेख आणि मलिक अफसर अली शेख या दोघांना सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील यांनी पश्चिम बंगाल येथे मुर्शिदाबाद जिल्ह्यातून अटक करून काल रात्री पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. त्यांना सदर गुन्ह्याच्या कामी काल रात्री अटक करण्यात आलेली आहे. त्यांना आता न्यायालयात हजर करून त्यांच्याकडे अधिक तपास करण्यात येत आहे. सदर गुन्ह्यामध्ये आणखी चार आरोपित अटक करणं बाकी आहे. गुन्ह्याचा तपास मी स्वतः करत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.